नमस्कार मित्रांनो, ही आहे महिंद्राची इलेक्ट्रिक ट्रिओ, जे राम देशमुख यांनी अल्ट्रेशन केलेली आहे. एकशे तीसची रेंज असलेली गाडी आता दोनशे साठ किलोमीटर चालणार अशी गाडी त्यांनी अल्ट्रेशन केलेली आहे. एक पुराणी गाडी घेऊन त्या गाडीची बॅटरी आपल्या पहिल्याच्या बॅटरीपाशी अशी फिट केलेली आहे. हे बघा, तिथलं जे कपलर आहे काढून संपल्याबरोबर इकडं जे लावलं तर ही बॅटरी चालू होणार, असं अल्टर केलेलं आहे. नंबर एक आमच्या मित्रांनी काम केलेलं आहे. जे शोरूमवाल्याला जमलं नाही ते ह्यांनी करून दाखवलेलं आहे. एकदम फेस ऑफ फेस बराबर काम केलेलं आहे.
इथे एक बॅटरी, इथे एक बॅटरी.
आता बघा गाडी चालू पण होते. चालू करून दाखवा. हम्म.
तर गाडी चालू करून दाखवायलोय. दोन बॅटरी अटॅच करून ही गाडी चालू झालेली आहे आता. त्याच्यात आता डायरेक्ट तुम्हाला एक बॅटरी संपली की लगेच दुसरी बॅटरी जोडता येते आणि चालू झालेली ही गाडी.
हां, कालपासून चालू आहे गाडी. हो थांबा थांबा. हे बघा, नंबर एक गाडी चालू आहे.
चार्जिंगचं वायर ते काय असेल.
सक्सेस झालेली आहे गाडी ही.
दोनशे साठ किलोमीटर चालणारी गाडी बनली आता ही. पहिले एकशे तीस किलोमीटर चालत होती फक्त. हे दोन बॅटरी आहेत, हे एक बॅटरी, हे एक बॅटरी. एक संपली की त्याचं कपलर काढायचं, दुसऱ्या बॅटरीला जोडायचं.
महिंद्रा गोगो बनले तरी चालेल.
<laughs> दोनशे साठ किलोमीटर चालणारी गाडी झाली आता हे, जे की कोणाला जमलं नव्हतं आतापर्यंत. एकदम नंबर एक जमलेलं झालेलं आहे आता हे.
झालं का बघा
जर हे असं कोणाला करायचं असेल तर इथं नंबर आहे, नंबर देतो मी खाली डिस्क्रिप्शन लिप्स डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं त्या नंबरवर त्यांनी कॉल करायचा आहे. ज्याला कोणाला बनवायचे असेल तर हे राम देशमुख आहेत आपले मेकॅनिक, त्यांनी तुम्हाला बनवून देणार आहेत. आणि सुरुवातीचा ऑफर त्यांनी फक्त पाच हजार रुपयेमध्ये बनवून ठेवा देणार आहेत, जे की सुरुवातीला जे येतील त्यांना, नंतर रेट वाढेल.
त्यांचा संपर्क साधा. बॅटरी तुम्ही देणार, बॅटरी तुम्ही घेणार
आणि बॅटरी त्यांनी आपली आपली बॅटरीची अरेंजमेंट करायची आहे की एखादी एक्स्ट्रा दुसरी जुनी गाडी घ्या, कुठलीही गाडी घ्या, काही करा, त्याची तुम्ही बॅटरी आणायची आहे. आणि त्याचं जे दुसरी गाडी आणली तर त्यांनी तुम्हाला बरोबर करून देतात, त्याची वायरिंग वगैरे सगळं व्यवस्थित करून देतात. पण एक तुम्हाला एक्स्ट्रा बॅटरी दुसऱ्या गाडीची लागेल, एवढं लक्षात ठेवा, आणि त्याची वायरिंग चार्जिंग करण्याची.
ते बी आपल्या आपल्या तुमच्या तुमच्या रिक्सवर आहे.
हां, आणि हे जास्त करून तुम्ही सहसा नवीन गाड्यांना करायचा हे क नाही केलं तर चालतं आहे, ज्याचे की वॉरंटीत आहेत. पण जे वॉरंटीत संपल्यात आहेत त्यांना करायला बिलकुल हरकत नाही आहे.
कोणतीही गाडी करा, पण रिक्सवर, तुमच्या तुमच्या रिक्सवर.
कोणती हां हां जर तुम्हाला करायची असेल तर ते तुमच्या रिस्कवर करू शकता, जे की वॉरंटीमध्ये असले तरी तुम्ही ते करू शकता. जेव्हा तुम्हाला काही काम निघालं गाडीचं, त्यांनी तुम्हाला बॅटरी वगैरे सेपरेट करून देऊन फिटिंग करून जशाल तशी गाडी करून देऊ शकता, तसं काहीच नाही आहे. पण तिकडं काही काम निघालं तर त्यांच्याकडे जायचं आणि बॅटरी काढून घ्यायची आणि एकच बॅटरी बसवून जायचं, म्हणजे तसंही ते करून तुम्हाला एक सपोर्ट करू शकतात. त्याचे काही चार्जेस थोडेफार एक्स्ट्रा लागतील. चला, जय हिंद मित्रांनो, राम राम.